पाणीपुरवठा योजनेसाठी गरजेनुसार निधी द्या अशी मागणी आता होतीये. औरंगाबाद खंडपीठाचे केंद्रासह राज्याला आता या संदर्भात निर्देश देण्यात आले आहे. शहरासाठीच्या नवीन पाणीपुरवठा योजनासाठी आता 1424 कोटींचा निधी आतापर्यंत मिळाला आहे. सध्या केंद्र आणि राज्य सरकारचा 494 कोटींचा हिस्सा अद्याप बाकी आहे आणि हा निधी गरजेप्रमाणे मिळण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारने योग्य पावले उचलावीत असे निर्देश औरंगाबाद खंडपीठाने दिले आहेत. आपले प्रतिनिधी विजय चिडे आपल्यासोबत जोडलेले आहेत. विजय, पाणी पुरवठा योजनेसाठी आता गरजेनुसार निधी द्या असे निर्देश आता न्यायालयाकडून देण्यात आलेत, काय अधिकची माहिती?
नक्कीच जर बघितलं छत्रपती संभाजीनगरमध्ये वारंवार भीषण पाणी टंचाईचा सामना नागरिकांना करावा लागत आहे. सरकारकडून जर बघितलं लाखो कोटी रुपये निधी जो आहे तो पाण्यासाठी देण्यात येत आहे, मात्र निधीला जो आहे तो वेळ लागत आहे. त्यामुळे जर बघितलं छत्रपती संभाजीनगरकरांना पाण्यासाठी सुद्धा आता वेटिंगवरती थांबावं लागत आहे. त्यामुळे आता न्यायालयामध्ये जर पाहिलं गेलं ते प्रकरण गेलं, त्यामुळे खंडपीठाने देखील आता पाण्यासाठी योग्य निधी द्या असं सांगितलं. सध्या जर पाहिलं गेलं तर 494 कोटी जो आहे तो केंद्र सरकार आणि राज्य सरकारचा निधी बाकी आहे, त्यामुळे तो निधी तात्काळ देण्यात यावे असं खंडपीठाने जे आहे ते आता सरकारला सुनावलेलं आहे.
हा निधी दिल्यानंतर किती फायदा औरंगाबादकरांना होणार आहे, त्या संदर्भात काय माहिती आहे?
नक्कीच जर पाहिलं गेलं सध्या छत्रपती संभाजीनगरकरांना जर पाहिलं गेलं तर 8 दिवसाआड पाणी मिळत आहे. मात्र सध्या जर बघितलं तर 53 जलकुंभाचं काम जे आहे ते छत्रपती संभाजीनगरमध्ये सुरू आहे. त्यामध्ये 23 काम जे आहे प्रगतीपथावरती आहेत, तर 9 जलकुंभाचं काम जे आहे ते पूर्ण झालेलं आहे. त्यामध्ये जर पाहिलं गेलं ते संपूर्ण काम आटपल्यानंतर संपूर्ण निधी मिळाल्यानंतर छत्रपती संभाजीनगरकरांना वेळेवरती पाणी मिळू शकतं. त्यामुळे नागरिकांची परवड जी आहे ती थांबू शकते. त्यामुळे सध्या सरकारने यावरती योग्य पावलं उचलावे असं जे आहे खंडपीठाने म्हणलेलं आहे.
धन्यवाद विजय, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.